Sanej Ayurvedic food supplement and medicine. व्यावसायिकाकडून एक लाख वीस हजारांची खंडणी उकळणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याविरुद्ध चाळीसगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. सहभाग नसलेल्या गुन्ह्यात गोवण्याची धमकी देत पोलीस कर्मचाऱ्यानं एक लाख वीस हजार रुपये उकळल्याचा व्यावसायिकांचा आरोप. अजय पाटील असं खंडणी मागणाऱ्या संशयित पोलीस कर्मचाऱ्याचं नाव. घटनेची माहिती मिळताच आमदार मंगेश चव्हाण ही पोहोचले पोलीस स्टेशनमध्ये. आमदार मंगेश चव्हाण यांनीही पोलिसांना जाब विचारत आपल्या मतदारसंघात असा प्रकार खपवून घेतले जाणार नसल्याचं पोलीस प्रशासनाला दिला इशारा. संशयित पोलीस कर्मचाऱ्याकडून पोलिसांनी खंडणीची एक लाख वीस हजार रुपयांची रक्कम केली जप्त. सदर घटनेमुळे जिल्हा पोलीस दलात उडाली मोठी खळबळ. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगावमध्ये कॉम्प्युटर व्यावसायिकाकडून एक लाख वीस हजाराची खंडणी उकळणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून बलात्काराचा गंभीर गुन्ह्यात कुठलाही सहभाग नसताना या गुन्ह्यात गोवण्याची धमकी देत पोलीस कर्मचाऱ्यांना एक लाख वीस हजार रुपये खंडणी उकळल्याची तक्रार कॉम्प्युटर व्यावसायिकानं चाळीसगाव पोलिसात दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार मंगेश चव्हाण यांनीही पोलीस स्टेशन गाठत याबाबत पोलिसांना जाब विचारला असून आपल्या मतदारसंघात असे प्रकार खपवून घेतले जाणार नसल्याचाही इशारा आमदार मंगेश चव्हाण यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असताना तब्बल चार तास आमदार मंगेश चव्हाण हे पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसले होते. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी संशयित पोलीस कर्मचारी अजय पाटील याच्या विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल केला असून खंडणीची एक लाख वीस हजार रुपये रक्कम ही पोलिसांनी जप्त केली आहे. सदर घटनेमुळे जळगाव जिल्हा पोलीस दलात मोठी खळबळ उडाली असून सदर घटनेचा चाळीसगाव पोलिसांकडून अधिक तपास केला जातोय.
एका अल्पवयीन मुलीने पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं होतं. अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे, ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे, म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला, तिच्यावर, तुझ्या भावावर आणि तुमच्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली. तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत कशी करता येईल, काय करता येईल, माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही. तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली, तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोडी आणि जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा दाखल करू.
एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच, परिसरातच तिथं पैसे दिलेत. ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसाने एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले. ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घडला. एक लाख वीस हजार रुपये जे जमून देण्यासाठी त्याने ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आल्या. मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली. नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो. चार तासापासून पोलीस स्टेशनला बसलो आणि आता त्या पोलिसावर फिर्याद दाखल, गुन्हा दाखल करायला सांगितलं, फिर्यादही दिली. ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो, जे पोलीस आम्हाला शेल्टर देतील, तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही. चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो, सर्वसामान्य लोकांना वेठीस धरणांना बिलकुल सोडलं जाणार नाही. चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या, कितीही मोठा असू द्या, चुकीला माफी नाही. जे पोलीस याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल. त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे. आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती, जे पैसे दिले होते ते देखील डीवायएसपींनी हस्तगत केले. स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली. एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत. आता त्याचाही पंचनामा होतोय. मी आपल्या माध्यमातून या चाळीसगावकरांना सगळ्यांना विनंती करेल, पोलीस म्हणजे काही सर्व काही नाही आहे, हे कायद्याचं राज्य आहे. राज्याचे मुख्यमंत्री कायम कायद्याचा आदर कायद्याचा आदर करतात. परंतु जर खाली प्रशासनातून जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल, चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल, चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल, तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील. या चाळीसगावमध्ये कोणाही माणसावर अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही घेणार आहोत. मग तो कोणीही असू द्या, पोलीस लोकांना आरोपी करता, आज त्याच पोलिसाला आरोपी आपण केलं आणि त्याला पिंजऱ्यात आपण उभं केलं आहे. या निमित्तानं पोलीस प्रशासनाला मी सूचना दिल्या आहेत. P I, D Y S P, additional S P, S P, me I G madam, I G सरांशी या विषयावर बोलणार आहे. असे प्रकार यापुढे बिलकुल खपवून घेतले जाणार नाही. त्यांनी मला आश्वस्त केलं आहे. ॲडिशनल एस पी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसाच्या नंतर पर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीमलाईन करू, सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ. मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल. परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतोय, यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलंय.
दादा, एकंदरीत अ, ज्यांनी ही लाच मागितली होती त्यांना त्या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे का किंवा त्यांच्यावर कुठल्या कलमांवर गुन्हा दाखल झालेला आहे?
घेतलंय का ताब्यात ते?
माझ्या माहितीनुसार मला त्यांनी सांगितलं की ताब्यात घेतलंय.
कुठल्या कलमाखाली गुन्हा दाखल होता दादा?
जे याच्यामध्ये तीनशे आठ सेक्शन सेवन, आता पोलीस ते ठरवतील माझ्या मते, इच्छा नसताना एक्स्टॉर्शन मागणे, भीती दाखवून पैसे मागणे, याला दहा वर्षापेक्षा जास्त सजा, एन्फोर्समेंट ही कायद्यातली तरतूद आहे.
दादा दादा संपूर्ण राज्याचं जे चित्र बघितलं तर आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात. ज्यावेळेस पोलिसांवर बोट उचलला जातो त्यावेळेस गृहमंत्र्यांवर देखील बोट उचलला जातो. मात्र अशा प्रकारे पोलीस या ठिकाणी सर्वसामान्यांना वेठीस धरत असतात. काय सांगा, गृहमंत्र्यांकडे यांची तक्रार करणार का?
बघा, मी गृहमंत्र्यांकडे निश्चित तक्रार करणार आहे, परंतु या ज्या घटना आहेत हे गेल्या अनेक वर्षापासून अशा घटना आपण ऐकत आलेलो आहोत. गृहमंत्र्यांचा याच्यामध्ये गृहमंत्र्यांनी मागे शंभर दिवसाचा कार्यक्रम घेतला, कायदा सुधारणा पोलिसांनी पण पोलिसांच्या ऐकून घेणे या संदर्भातली त्यांनी सूचना केल्या आहेत. परंतु या घटनेमध्ये जे जे लोक इन्व्हॉल्व असतील, ज्या ज्या लोकांचा रोल असेल, ज्या पोलिसांनी चुका केल्या असेल त्यांना योग्य पद्धतीने सजा देण्याचं काम करू. अगदी याही पलीकडे मी सांगतो, रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस हा प्रस्ताव मी शासनाला त्यांचा पाठवायला लावलाय.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.